Manvita, आज आम्ही कुठे निघालोय? आज तू जरा इंट्रोडक्शन दे. <laughs> हाय गाय. <laughs> बारीक झाली. नेहमी हाच प्रश्न विचारते सगळ्यांना. बारीक झाली. फोन मध्ये फोन.
त्याच्यानंतर आमच्या सगळ्यांची मस्ती करून झाल्यानंतर आम्ही पोहोचलो शेवटी नालासोपाऱ्याला. लोअर परेलवरनं आम्ही ट्रेन पकडली होती. मग त्याच्यानंतर आम्ही नालासोपाऱ्याला पोहोचलो. तर नालासोपाऱ्याला कपडे किंवा असं घ्यायचं आहे ना, बराचसा ऑप्शन तिथे आहे, खूप ऑप्शन आहे. तर आता मला कॉलेजसाठी वगैरे ते ॲडमिशन स्टार्ट झाले आहेत, तर कॉलेजची नाव वगैरे दिली आहेत. सो त्याच्यासाठी आता काय काय हवं आहे, तर त्याच्यासाठी काय काय मी खरेदी केलेली आहे नालासोपाऱ्यावरून. त्याच्यानंतर आमची सर्वांची शॉपिंग झाली, म्हणजे कपडे घेतले, चप्पल घेतल्या, सगळं जे जे लागणार होतं कॉलेजसाठी सामान ते सगळं कपड्यांबद्दलच आम्ही घेतलं. जास्त काही असं घेतलं नाही, कपड्याबद्दलच मी घेतलं. एखाद ब्लॉगमध्ये तुम्हाला मी नक्कीच दाखवेन काय काय घेतलंय. तर आम्ही सगळे आलो, छान रेस्ट केला, थोडाफार चहा पाणी वगैरे झालं आणि मग त्याच्यानंतर आम्ही सगळे बसलो खेळायला. तर म्हणजे मी, सोनू दादा, नेत्रा, त्याच्यानंतर अंकेश आहे, मनविता आहे, मी आहे, आम्ही सगळे. हे हा जो उनो जो गेम आहे ना, हा आम्ही लॉकडाऊनमध्ये खूप खेळायचो. जेव्हा लॉकडाऊन होता ना, तेव्हा म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये आम्ही प्रचंड खेळायचो.
नेत्रा दीदी हाय कर. अरे हाय कर. सोनू दादा हाय कर. हाय हाय. आई हाय कर. काहीतरी वाचते. हाय कर. अरे हाय. हा, माझी डाय नेत्रा दीदी खेळणार.
तू ब्लॉग बनवणार हे आम्ही मॅक्शन वर आहोत.
हा बा, त्याला मदत करतोय.
काय ती गाऊन आली नाही हे टाकलं.
<laughs>
तिचं नावच गाऊन
दीदी जिंकवा नाहीतर.
ते वाढवत तूच दिलेलं आहे ते कुठे केलं नाही. एक दोन वर्ष झाली.
मम्मी तुझी मस्ती रेकॉर्ड होते.
ही बोलली.
तिचा चैनीच आहे.
त्याच्यानंतर आम्ही खूप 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 मस्ती केली. उनो हा जो गेम होता ना, आम्ही तो लॉकडाऊनमध्ये इतका खेळायचो, तर म्हणजे तो विसरायलाच व्हायचं नाही. आता लॉकडाऊन बंद होऊनच्या नंतर सगळे त्यांच्या त्यांच्या कामाला लागले, शाळा चालू झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. मग तो उनो गेमच मला विसरायला झाला. सो मला एवढा तो परफेक्ट आला नाही, पण नंतर नंतर मात्र खेळलो. मग त्याच्यानंतर आता हा दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. दुसऱ्या दिवशी मी शूट केलं होतं. तर ते म्हणजे आईने आणले होते, ते म्हणजे आई आणि मा म्हणजे मामी घेऊन आले होती कामावरनं येताना, ते म्हणजे पापलेट. तर आज म्हटलं की आई आई तर दरवेळेसच करत असते जेवण. तर म्हटलं कारण माझे मामा मामी दोघंही वर्किंग असतात आणि अंकेश शाळेमध्ये वगैरे सकाळी जातो, तो तो दुपारी येतो, त्याची सकाळची शाळा असते. माझे मामा मामी दोघंही वर्किंगला असतात. तर मग आई आमची बोलली मी फिश फ्राय करते, तर नको, मी म्हटलं मी करतो फिश फ्राय. तर आज पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा मी माझ्या पद्धतीने जसं मी बघितलंय कोणाकोणा करताना, त्याच्यानंतर बरेचसे सोशल मीडियावरती वगैरे बघितलेलं आहे, अगदी तसंच आज मी माझ्या पद्धतीने जसं मला जमणार आहे ना, अगदी तसं आज मी पापलेट फ्राय करणार आहे. तर आजचा व्हिडिओ एंडपर्यंत पाहायला विसरू नका, म्हणजे तुमच्या सर्वांसोबत कसं रेसिपी पण शेअर होऊन जाईल एकाच व्हिडिओमध्ये. तर म्हणून मी तुमच्या सर्वांसोबत आता हे शेअर करतोय. त्याच्यानंतर आता पहिलं पापलेट आपण स्वच्छ धुवून वगैरे सगळं करायचं. त्याच्यानंतर त्याला आगळ असतं बाहेर, म्हणजे तुमच्याकडे जर आगळ नसेल आणि कोकम जर तुमच्याकडे आगळ नाहीये तर काय करायचं, आपण कोकम असतात ते पाण्यात भिजत ठेवायचे अर्धा एक तास आणि त्याच्यानंतर ते पाणी त्याला लावून ठेवायचं. आता आमच्याकडे आगळ होता, कोकणी माणसांकडे ऑब्व्हियसली आगळ असणारच, तर आगळ होता आईकडे. मग आईने त्याला आगळ लावून ठेवलं. आगळ लावून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, आगळ लावायला एखाद दोन तीन मिनिटं ठेवून द्यायचं, म्हणजे तो आंबटपणा त्यामध्ये छान उतरतो. आणि मग त्याच्यानंतर त्याला हळद आणि मीठ, जो आपण घरगुती मसाला वापरतो आपला मालवणी असेल किंवा तुमच्याकडे जो तुम्ही कुठलाही मसाला वापरत असाल ना, तो थोडासा घालायचा आणि हळद घालायची आणि चिमूटभर मीठ घालायचं. कारण त्याच्याने पण जे मग काय कसं असतं, आपण आगळ वगैरे घातलं असतं आणि आपली मच्छी आपण धुवून घेतली असते तर त्याचं चव थोडाफार अळणी लागण्याची शक्यता असते, म्हणून त्यावर थोडंसं मीठ घालायचं. तर आता बघा सगळ्याला मी छान मॅरिनेट करून घेतो. याच्या जागी तुम्ही तुमच्याकडे जर आगळ जरी नसेल आणि कोकम पण नसेल तर तुम्ही लिंबाचा रस, एक अख्खा लिंबाचा रस त्याला पिळून ठेवायचा. आता माझे इथे जी पापलेट होती ती बऱ्यापैकी होती, जास्त होती, तर त्याला मग अख्खा लिंबू लागला असता. पण तुम्ही तुमच्या पापलेटवरती डिपेंड आहे तुम्ही किती पापलेट घेत आहात, तर त्यात ते लावून ठेवायचं तुमच्याकडे आगळ किंवा हे नसेल तर. आता त्याच्यानंतर आता छान बघा मी त्याला मॅरिनेट करून घेतलेलं आहे. तर.
मसाला आणि हळदीने. आणि त्याच्यानंतर थोडंफार यावरती मी घालणार आहे मीठ. त्याच्यानंतर माझ्यासाठी हे जे किचन होतं ते तर नवीन होतं, कारण कसं असतं आपण जिथे आपलं घर तिथे आपण काही करू शकतो, कुठेही <laughs> कसंही सामान ठेवू शकतो. तसं नालासोपाऱ्याला नाहीये. जरी ते माझं आजोळ असलं तरी पण इथे एवढं काही करता येत नाही. का आई मग खूप ओरडते, कारण आमच्या आईला इकडची ती म्हणजे वस्तू असेल ना ती तिकडे गेली तर तिला खूप राग येतो. <laughs> म्हणून म्हणजे तिने जशा गोष्टी ठेवल्या आहेत ना तशा तिला ठेवायच्या, परत त्याची जागा आपण बदलायची नाही. जरी आपण तात्पुरतं ते एका गोष्टीला दुसरीकडे ठेवलं तरी ती खूप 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 ओरडणार. तर म्हणून मी थोडं सिक्युरिटीनेच काम करत होतो आणि एका साईडला माझं शूट पण चालू होतं. तर शूट चालू असताना ती मध्ये मध्ये येत सुद्धा होती, तू काय करतं काय करतं, डोकं फिरव वगैरे काय काय तिचं बोलणं सुरू होतं. कारण तिला कॅमेरा आवडत नाही, मेन म्हणजे तिला अजिबात कॅमेरा आवडत नाही. कारण मी शूट घेत होतो तेव्हा पण तिला कंटाळा येत होता, बोलते ता बंद कर ता बंद कर म्हणून. पण ती म्हणते बघ बेडरूम मध्ये गेली. त्याच्यानंतर मी माझ्या कामाला सुरुवात केली म्हणजे पापलेट फ्रायला, आणि म्हटलं की तुमच्या सर्वांसोबत सुद्धा रेसिपी शेअर होईल ना, तर म्हणून शूट केलं. तर आता मी तवा तापत ठेवला. तवा तापत ठेवल्याच्या नंतर मी रवा त्यामध्ये पीठ घातलं आणि मग त्याच्यानंतर त्यामध्ये मसाला घालायचा, हळद घालायचं, चिमूटभर मीठ घालायचं आणि हे सगळे जे इंग्रेडियंट आहेत ते सगळे मिक्स करायचे आणि तो आपला आपल्या पापलेटला लावण्यासाठी रवा तो तयार झालेला आहे. मग त्याच्यानंतर आपण त्याला काय करायचं, तो पूर्ण कोट करून घ्यायचा. म्हणजे त्या रव्यामध्ये ना आपण आपला जो पापलेट आहे तो पूर्णच्या पूर्ण छान असा कोट करून घ्यायचा त्याला. सॉरी, कधीतरी बोलणं चुकतं, कारण एवढं ब्लॉग वगैरे असतात ना तर सारखं बडबड करून सुद्धा काही काही वेळेस शब्द चुकतात, तर मी खरंच सॉरी म्हणतो. तो आता हा असा रवा मी बनवून घेतलेला आहे. तर हा रवा छान असा याला आता आपण कोट करणार, तो म्हणजे कसा आपला जो पापलेट आहे तो यामध्ये पूर्ण डिप करायचा आणि त्याला छान पटापटा लावायचा. बघा हा पापलेट आहे, तर त्याला आता मी छान तो मसाला वगैरे कोट करून घेतलं होतं. तर ह्याला हे आपण छान लावून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याला असं छान एकदम पूर्ण कोट करून घेतलं तर त्याला चव येणार छान. आणि तर त्यामध्ये शक्यतो तुम्ही तांदळाचं पीठ वापरा, कारण तांदळाच्या पिठाने कुरकुरीतपणा खूप चांगला येतो. बहुतेक जण कॉर्नफ्लॉवरचं पीठ सुद्धा घालतात एखाद चमचा, तर ते तुमच्यावरती आहे, तुम्ही घातला घालाल तर घाला, नाही घातला तरी पण चालेल, नाहीतर शक्यता तांदळाचं पीठच वापरायचं. मग त्याच्यानंतर आता बघा पूर्ण जे पापलेट आहेत त्याला मी छान कोट करून घेत होतो. जर तुम्ही याला छानपैकी कोट केला तर त्याची चव मस्त लागणार, नाही तर ते असे सिम्पली पापलेट भाजल्यासारखे होऊन जातील. तर अशा सिंपल पद्धतीने भाजायचे पापलेट, काही त्याच्यात जास्त पड हे नसतं, म्हणजे कठीण नसतं. तर साफ करता जर तुम्ही कोणाकडनं म्हणजे ज्यांच्याकडनं तुम्ही खरेदी करताय ना, सो त्यांच्याकडनं तुम्ही साफच करून घ्या, म्हणजे कसं तुम्हाला जास्त प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे त्यांना सांगायचं साफ करा, मग तुम्ही येऊन घरी धुवून अशा पद्धतीने रेसिपी बनवू शकता. तर आता मी एका तव्यावरती चार ते पाच होऊन जाणार, का आईचा तवा म्हणजे तो तवा जो होता तो बऱ्यापैकी मोठा होता, सो त्याच्यावरती बरोबर की पापलेट्स येणार. तर आता मी मध्यभागीच फक्त तेल घातलं होतं, म्हणजे साईडने सुद्धा मी घातलं होतं, पण ते शेवटी काय मध्यभागीच आलं. <laughs> तर म्हणून आता मी साईडने जे ठेवतो आणि त्याच्यानंतर त्याच्या वरनं सुद्धा आपण तेल टाकायचं. हे ड्राय फ्राय करायचे नाही आहेत आपल्याला, आपल्याला हे तेलातच असे फ्राय करायचे आहेत, हे नेहमी लक्षात घ्या. मच्छी आपण करतोय त्यासाठी तेल हा, हा इंग्रेडियंट असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि थोडं क्वांटिटी वाईज थोडंसं जास्त असेल तर ते भाजलं सुद्धा छान जाणार. तर आता बघा एवढे पापलेट होते, त्याच्यात मध्यभागचा जो पापलेट होता तो बऱ्यापैकी, कारण त्याला पहिलं टाकलं होतं आणि तापलेला तवा होता, जो तो करपू सुद्धा शकतो ना, तर म्हणून मी त्याला टर्न केला आणि मग त्याच्यानंतर मग तिथे पापलेट मी ठेवून दिला. त्याच्यानंतर आता साईडने आता छान आपल्या खरपूस असं त्याला भाजून घ्यायचंय. म्हणजे आपला जो रवा आहे तो छान असा कलर वाईज चेंज होतो, तो रवा जो आपण घातलेला आहे तो कलरनी चेंज होतो. तर म्हणून त्याला तेवढं होईस्तो आणि पलटत राहायचं मध्ये मध्ये, सारखं नाही पलटत राहायचं, त्याला फक्त थोडा शेक मिळाला पाहिजे छान, ते छान असं ड्राय म्हणजे ड्राय म्हणजे भाजलं गेलं पाहिजे छान असं. तर आता बघा मी छान ते त्यावरनं तेल घातलेलं आहे, साईडने तेल सोडला तरी चालेल, असं साईड ह्याच्याने घातलं तरी पण चालेल, फक्त त्याला काय ते लागलं पाहिजे छान पद्धतीने, त्याला जेवढं ते छान लागेल ना तेवढं चांगलं आहे. त्याच्यानंतर आता एक एक पापलेट जो होता तो आता मी छान फ्राय करून घेत होतो. ह्याचा रिव्ह्यू पण तुम्हाला मी नक्की देईन बरं, कारण नेत्रा दीदीला मी खायला दिला होता. नेत्रा दीदी बोलली तुम्हाला ओके, तुम्हाला पुढे समजेल की तिचं काय रिव्ह्यू आहे याच्यावरती, म्हणजे कशी चव झाली आहे, कशी चव म्हणजे कसं टेस्ट आली आहे त्या ह्याला. सो ते नेत्रा दीदी आपली सांगेल तुम्हा सर्वांना. तर त्याच्यानंतर आम्ही छान आता सगळे भाजून घेतो आहे, सगळं छान असे भाजून घ्यायचे आपले पापलेट.
Netra दीदी, मग कशी झाली आहे मच्छी?
यम्मी.
बरी आली? तिखट लागते जास्त?
नाही.
बरोबर लागते ना?
हा.
म्हणजे लाईट बरोबर. Thank you.